Maratha आंदोलक Manoj jarange पाटील यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. अमोल खुणे हे Manoj jarange पाटील यांचे सहकारी असून कोपर्डी प्रकरणातील आरोपींना न्यायालय परिसरात चोप देण्यासाठी अमोल खुणे हे जरांगे पाटलांचे सहकारी होते. खुणेंवर गेवराई तालुक्यातील अर्धमसाला फाटा येथे अज्ञात व्यक्तीकडून हल्ला करण्यात आला. ही घटना सोमवारी रात्री साडेसात वाजण्याच्या दरम्यान घडली. हल्ला करणारे आरोपी हल्ला करून फरार झाले आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर Maratha समाज बांधवांनी घटनेचा निषेध करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. तसेच अमोल खुणे यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर नझिया सय्यद यांनी दिली आहे. Talwada Police स्टेशनचे पी एस आय कोळी आणि जमादार काकडे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गेवराई उपजिल्हा रुग्णालयामध्ये जबाब घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
माझ्यावर चार पाच लोकांनी हल्ला केला आणि टाईम असेल सात सव्वा सातच्या हिशोबाचा टाईम असेल. मी अंतरवालीला गेलतो आणि आज एकटाच होतो, गावाकडे चाललो होतो, तो एकटाच होतो. इथं मागं माझ्या सगळे असतात माझे सहकारी मित्र, तर आज कुणीच नव्हतं माझ्यासोबत.
किती लोक होते?
अं, चार पाच लोक होते बघा ते. आणि इथून पुढं तर मला असं वाटतं की मला कुठेतरी संरक्षणाची गरज आहे. इथून पुढं असे हल्ले होतील माझ्यावर.
मला एक सांगा की Talwada Police स्टेशनचे लोक कोणी आले होते का आणि तुम्हाला या ठिकाणी येताना काही लोक तुमच्यासोबत आले का?
हा, माझ्या अं, सोबत भरपूर अं, तालुक्यातले, सर्कलमधले आणि गावातले भरपूर मित्र कंपनी भरपूर आले.
किती लागले तुम्हाला आणि कशा कशाने तुमच्यावर हल्ला केला आहे?
माझ्यावर दगडफेक केलेली आहे.
हां, काय प्रशासनाकडे मागणी करा?
प्रशासनाकडे एवढीच मागणी माझी की माझ्यासाठी काहीतरी त्यांनी संरक्षण द्यावं.
हल्ला केलाय तुमच्यावर, किती किती लोक होते आणि कोण तुम्हाला कोणावर संशय आहे का? का की घटना किती वाजता झाली, काय सांगाल?
ही घटना अं, सुमारे सात वाजता झाली. आणि मी अंतरवालीला गेलो, माझ्या सगळ्या चौचाळीस मित्र कंपनी होती आणि मी कंप्लीट सहा वाजता गावाकडे निघलो होतो. तर काही कारणास्तव मी इथे गेवराईत थांबलो आणि मला पावणे सात वाजले इथं, पावणे सात त्या हिशोबात तर सव्वा सात सात वाजता ही घटना झालेली आहे.
अ,
मसला फाट्याच्या खाली.
गेवराई शहरातील तालुक्यातील समाज बांधवांची भाऊगर्दी जमा झाली. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.